महादेव कोगनोरे यांच्या काम करण्याच्या पद्धतीकडे पाहिल्यास नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्के राजकारण हे त्यांचे गणित असल्याने ते युवकांच्या गळ्यातील ताईत बदले आहेत शेतकरी व सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवत रस्त्यावर उतरणारे महादेव कोगनोरे आज लोकांच्या घरातच नव्हे तर मनामनात पोहोचले आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या हाकीला ओ देत नुसते इतर राजकीय नेत्यांप्रमाणे स्वागत समारंभाच्या कार्यक्रमांना न पोहोचता दुःखात पुढे सुखात मागे हे तत्व अंगीकारत आपले काम सुरू ठेवले आहे जिद्दीने कार्यरत असलेल्या महादेव यांच्या अश्वरथ सध्या दक्षिण सोलापूरच्या राजकीय पटलावर सैराट धावताना दिसत आहे ज्या व्यक्तिमत्वाची गेल्या सहा वर्षांपूर्वी राजकीय वर्तुळात कुठेच नव्हती परंतु आज या व्यक्तिमत्वाची दक्षिण सोलापूरच्या राजकारणात आदराची आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ओळख आहे निस्वार्थी प्रेमळ सालस तितकेच करारी जिद्दी मुत्सद्दी त्यागी अशा स्वभावाची विविध पैलू साकारलेले व्यक्तिमत्व म्हणजे महादेव कोगनुरे महादेव कोगनरे यांनी आपल्या मोजक्या काही वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत दक्षिण सोलापूरच्या राजकारणात गरुड भरारी घेत निर्माण केलेले वादळ हा त्यातीलच एक भाग त्यांच्या पाठीमागे वडिलांची राजकीय पार्श्वभूमी नसली तरी त्यांनी स्वतःचे निर्माण केलेले वलय नाकारता येण्यासारखे नाही पहिल्यापासून सर्वसामान्यांमध्ये राहिलेल्या महादेव कोगनुरे यांनी राजकारणात सक्रिय झाल्यावरही सर्वसामान्य लोकांना आपलेसे केले त्यांच्या या स्वभावाने जनसामान्यांनी त्यांना आज डोक्यावर घेतले आहे दक्षिण सोलापूरमधील लोकांना निस्वार्थी आणि आपल्यातील आणि आपल्यासाठी लढणारा लढवय्या नेता मिळाल्याचा आनंद आज सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे दक्षिण सोलापूर मतदारसंघातील राजकीय क्षितिजावरील तळपत तारा नव्या उभारीने नव्या जोमाने पुढे येईल आणि जनतेच्या अडचणी समस्या प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेईल ही काळ्या दगडावरची रेख आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका